नमस्कार मैत्रिणींनो, Supriya's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बेकरी स्टाईल खुसखुशीत नानकटाईची रेसिपी बघणार आहोत. सर्वप्रथम नानकटाई बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. पाऊण किलो मैदा, अर्धा किलो पिठी साखर, अर्धा किलो साजूक तूप, एक वाटी बेसन आणि दोन चमचे वेलची पूड. सर्वप्रथम परातीमध्ये साजूक तूप घेऊन आपण ते हाताने फेटून घ्यायचं. जेवढे तुम्ही छान फेटणार तेवढे बिस्किटे छान खुसखुशीत होतात. हे बघा, व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालून ती सुद्धा व्यवस्थित फेटून घ्यायची. हे बघा, आता दोन चमचे वेलची पूड आणि एक वाटी बेसन घालून मिक्स करून घेऊया. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडा थोडा मैदा घालून पिठाचा छान एकजीव करून घ्यायचा. आता आपण त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचे, ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतात. सर्व पदार्थ आपण घालून व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पीठ आपलं तयार आहे. आता हे दोन्ही हाताने त्याचा एक जीव करून घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे तयार करून एक ते दोन तास असे मुरत ठेवून द्यायचे. दोन तास झालेले आहेत. आता या पिठाचे आपण छोटे छोटे पेढ्यांसारखे गोळे करून थोडंसं प्रेस करून ट्रेमध्ये बटर पेपरवरती ठेवून ओव्हनमध्ये वन सेवन्टी डिग्री सेल्सिअस पाच मिनिटं बेक करून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत आणि बघा मस्त डबल झालेली आहेत बिस्किट आपली, मस्त फुललेली आहेत. नानकटाई आपली मस्त फुललेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व नानकटाई तयार करून घेऊया. तुम्ही गॅसवर सुद्धा कढईमध्ये अशा प्रकारे नानकटाई बनवू शकता. तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.